सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रमाअंतर्गत आज आपण विद्यार्थी स्तरन्याय कृती आराखडामध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी विषय घेतला आहे मराठी आणि कौशल्य आहे वाचन. आपणा सर्वांना माहीत आहे, वाचन कौशल्यासाठी तिसरी ते पाचवीसाठी अपेक्षित अध्ययन क्षमता आहे सोपे शब्द व जोडाक्षर यांनी बनलेल्या 6 ते 8 वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने, अचूकपणे व आकलनासह वाचतो. तर या अध्ययन क्षमतेअंतर्गत आपल्याला विद्यार्थ्याचे अध्ययन स्तर ठरवायचे होते आणि त्यानुसार विद्यार्थ्यांचा कृती आराखडा आपल्याला तयार करायचा होता. तर आता आपण या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर ठरवले आहेत आणि त्यानुसार त्यांचा कृती आराखडा देखील बनवला आहे. त्यासाठी आपण पहा, विद्यार्थ्यांचे अनुक्रमांक, विद्यार्थ्यांचे नाव, प्राप्त करावयाचा अध्ययन स्तर, अध्ययन अनुभव कृती, शैक्षणिक साहित्य साधने, सुलभ किंवा मार्गदर्शक, त्यासाठी लागणारा अपेक्षित कालावधी, अध्ययन स्तर प्राप्तीसाठी आपण घेत असणारे उपक्रम आणि शेवटी स्तर प्राप्तीसाठी जो काही अभिप्राय आहे तो आपण अशा प्रकारचे कॉलम केलेले आहेत. त्यानुसार पहिला विद्यार्थी घेतलेला आहे. तर पहिला विद्यार्थी आहे, त्याचा अध्ययन स्तर आहे 9 क्रमांकाचा, जो की परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचतो. तर या अध्ययन स्तरासाठी आपण अध्ययन अनुभव आणि कृती घ्यायची आहेत. एक स्वरचिन्हयुक्त सोपी शब्दवाचन सराव घ्यायचा आहे. त्यानुसार पुढे सोपी वाक्य वाचन सराव घ्यायचा आहे आणि विद्यार्थ्यांचे प्रकट वाचन देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्यासाठी आपण शैक्षणिक साहित्य वापरलेले आहे शब्द कार्ड, वाक्यपट्ट्या, 3 मराठी भाषा पेटीतील साहित्य देखील आपण या ठिकाणी वापरायचं आहे. त्यासाठी सुलभक आणि मार्गदर्शक म्हणून काम करणारे शिक्षक, विद्यार्थी मित्र आणि गरज पडली तर पालकांची देखील आपण या ठिकाणी मदत घेऊ शकतो. आणि अपेक्षित कालावधी आहे यासाठी आपला 21 मार्च ते 4 एप्रिल हा 15 दिवसाचा आपण अध्ययन स्तर प्राप्तीसाठीचा कालावधी घेतलेला आहे. त्यासाठी आपण विविध प्रकारचे उपक्रम देखील घेत आहोत. उपक्रमामध्ये गटात शब्द वाचन सराव घ्यायचा आहे, सहअध्यायी वाचन सराव देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो आणि विद्यार्थ्यांची वाक्य वाचन स्पर्धा देखील आपण घ्यायची आहे. आणि शेवटी आपण ह्या विद्यार्थ्याचा जो स्तर क्रमांक 9 आहे, 15 दिवसाचा सराव घेतल्यानंतर आपण पाहिलं तर या विद्यार्थ्यांनी हा अध्ययन स्तर काय केलेला आहे, प्राप्त केला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण अभिप्राय लिहायचा आहे. त्यानंतर पुढील विद्यार्थी आहेत पहा, या स्तर क्रमांक 13 मध्ये आपण या ठिकाणी जर पाहिलं तर 3 विद्यार्थी आहेत आपले आणि स्तर क्रमांक 13 आहे परिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्ये अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. हा अध्ययन स्तर 13 आहे. त्यासाठी आपण या 3 विद्यार्थ्यांसाठी जो अध्ययन अनुभव देत आहोत ते अध्ययन अनुभव असे आहेत. सोपी शब्द कार्ड वाचन घ्यायचं आहे त्यांच्याकडून, 4 ते 5 शब्दांच्या वाक्यपट्ट्या त्यांच्याकडून वाचन सराव घ्यायचा आहे, आदर्श अनुवाचन नमुना त्यांना दाखवायचा आहे. याशिवाय विरामचिन्हाचा देखील त्यांना आपण परिचय करून द्यायचा आहे. त्यासाठी आपण विरामचिन्हांचे वेगवेगळ्या प्रकारे चित्र काढणे असेल किंवा त्याचा मुखवटा टाईप आपण विरामचिन्हाचे जर कटआउट जरी काढा विद्यार्थ्यांना सांगितले तर देखील विद्यार्थ्यांना विरामचिन्हाचा परिचय होणार आहे.
त्यासाठी आपण शैक्षणिक साहित्य घेत आहोत. सोपी शब्द कार्डे, लहान वाक्यपट्ट्या, विरामचिन्ह तक्ता, मराठी भाषा पेटीतील साहित्य घ्यायचं आहे आणि वाचन ऑडिओ देखील आपण घ्यायचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आदर्श वाचन कसं असतं हे देखील समजणार आहे. या ठिकाणी सुलभक आणि मार्गदर्शक म्हणून शिक्षक, पालक आणि वर्गमित्र काम करणार आहेत. या स्तर प्राप्तीसाठी अपेक्षित कालावधी आहे 21 मार्च 2025 ते 4 एप्रिल 2025, म्हणजेच 15 दिवसाचा कालावधी आपण घेतलेला आहे. त्यासाठी आपण विविध प्रकारचे उपक्रम घ्यायचे आहेत. आत्ता सांगितल्याप्रमाणे विरामचिन्हांचे चित्र काढणे असेल, त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे कटआउट तयार करणे असेल, त्यामुळे विद्यार्थ्यांना विरामचिन्हाचा परिचय होणार आहे. शिवाय प्रकट वाचन घ्यायचं आहे विद्यार्थ्यांचा आपण, किंवा आदर्श वाचन ऑडिओ असेल तर तो देखील आपण विद्यार्थ्यांना ऐकवायचा आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण आयोजित करायचे आहेत. सर्व विद्यार्थ्यांना 15 दिवसाचा सराव केल्यानंतर आपण जर पाहिलं तर या तिन्ही विद्यार्थ्यांनी अध्ययन स्तर काय केलेला आहे, प्राप्त केलेला आहे. अभिप्रायामध्ये आपण त्यांच्या नावासमोर प्राप्त असं शेरा लिहिलेला आहे. त्यानंतर आपण पुढील विद्यार्थी पाहू. पहा, ते स्तर क्रमांक 14 मध्ये आहेत. या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आपले 5 विद्यार्थी या ठिकाणी आहेत. तर स्तर क्रमांक 14 आहे. परिचित मजकुरातील 6 ते 8 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरसह तयार झालेले लहान वाक्य वाचतो. आता अपेक्षित जो आपला स्तर क्रमांक 14 आहे तो प्राप्त करण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना काही अध्ययन अनुभव देत आहोत. ते अध्ययन अनुभव असे आहेत. सोपी शब्द कार्ड वाचन घ्यायचे आहे त्यांच्याकडून. त्यानंतर परिच्छेदातील जोडाक्षरयुक्त शब्द वाचन घ्यायचे आहेत. वाचन पट्ट्यांचं वाचन घ्यायचं आहे विद्यार्थ्याकडून. आपण पाठ्यपुस्तकातील सोपा परिच्छेद वाचन सराव घेऊ शकतो आपण विद्यार्थ्यांचा, आणि अनुवाचन आणि प्रकट वाचन सराव देखील आपण विद्यार्थ्यांचा या ठिकाणी घ्यायचा आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे अध्ययन अनुभव आपण विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत. त्यासाठी आपण शैक्षणिक साहित्य वापरत आहोत. शब्द कार्ड, त्यानंतर छोटी वाक्य कार्ड, परिचित तक्ता, भाषापेटीतील साहित्य आपण या ठिकाणी वापरायचं आहे. वेगवेगळ्या वाक्यपट्ट्या घ्यायच्या आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त वाचनाचा आपण सराव द्यायचा आहे आणि गोष्टीची पुस्तके देखील आपण विद्यार्थ्यांकडून वाचन घ्यायचे आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना साहजिकच वाचनाची गोडी लागणार आहे, छोटी वाक्य वाचायला देखील मदत होणार आहे. त्यासाठी अपेक्षित कालावधी घेतलेला आहे आपण 21 मार्च 2025 ते 4 एप्रिल 2025, म्हणजेच 15 दिवसाचा कालावधी आपण अध्ययन स्तर क्रमांक 14 प्राप्त करण्यासाठी घेतला आहे. आणि काही उपक्रम देखील आयोजित केले आहेत. ते उपक्रम असे आहेत पहा. शब्द शोधणे उपक्रम घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण वर्गातील विविध जे आपले तक्ते लिहिलेले असतात, बोर्ड असतात, त्यावरील विद्यार्थ्यांना एखादा शब्द सांगायचा, तो शोधायला सांगायचा आहे, किंवा पाठ्यपुस्तकातील परिच्छेदातील एखादा शब्द विद्यार्थ्यांना शोधायला सांगायचा आहे. त्याशिवाय परिच्छेदातील जोडाक्षरयुक्त शब्द वाचन आपण विद्यार्थ्यांकडून घ्यायचे आहे. त्यानंतर वाचन स्पर्धा घ्यायची आहे, सोप्या गोष्टी वाचन सराव घ्यायचा आहे आणि सहअध्यायी वाचन उपक्रम देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला अध्ययन स्तर क्रमांक 14 गाठण्यासाठी विद्यार्थ्याकडून घ्यायचे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आणि अध्ययन अनुभव दिल्यानंतर आपण शेवटी जर पाहिलं तर या पाचही विद्यार्थ्यांनी अध्ययन स्तर काय केलेला आहे, प्राप्त केलेला आहे. त्यांच्या नावाच्या समोर आपण शेरा लिहिला आहे प्राप्त अशा प्रकारे. तर तिसरी ते पाचवीसाठी जी अपेक्षित अध्ययन क्षमता होती, सोपे शब्द व जोडाक्षर यांनी बनलेले 6 ते 8 वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने, अचूकपणे व आकलनासह वाचतो. या अध्ययन क्षमतामध्ये जे वेगवेगळ्या स्तरावर विद्यार्थी होते त्यांच्यासाठी हा आपण कृती आराखडा तयार केलेला आहे.
मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा कृती आराखडा नक्कीच आवडला असेल. तर यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर आपल्या काही सूचना असतील त्या देखील आपण कॉमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात किंवा लिहू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.